नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे गेल्या बऱ्याच दिवसांपासून म्हणजे साधारणपणे दहा ते बारा दिवसांपासून शेतकरी प्रत्येक दिवशी पीक विमा आपल्या खात्यावरती क्रेडिट होईल म्हणून वाट पाहत आहेत. आणि या अनुषंगाने आपण पाहिलेलं होतं की निधी कशा प्रकारे वितरित झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती वितर किती वितरित झाला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारातून पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि याची माहिती आपण घेतलेली आहे. मित्रांनो, वितरण होण्यासाठी बऱ्याच साऱ्या समस्या आलेल्या होत्या. याच्यामध्ये मंथ एंड होतं, मार्च एंड होता, त्यानंतर लगतच्या सुट्ट्या, त्याच्यानंतर काही ठिकाणी आणखीन चर्चा, ज्या आकडेवारी होती पीक विम्याबद्दलची त्याच्याबद्दल चाललं होतं. आणि आता सर्व पार पडत असताना एका एका जिल्ह्याचं पीक विम्याचं वितरण आता व्हायला सुरू झालेलं आहे. सुरुवातीला यवतमाळपासून वितरण सुरू झालेलं आहे, लातूरमध्ये वितरण झालं, त्यानंतर परभणीचं वितरण सुरू झालं. आता मोठ्या प्रमाणात प्रतीक्षित असलेले हिंगोली किंवा जे काही नांदेड वगैरे जिल्हे आहेत या ठिकाणी पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आता हिंगोली, नांदेड आणि परभणी हे आपण पूर्वीपासूनच अपडेट घेत आहोत. हे अग्रिम पीक विमा अर्थात मिड टर्मचा पीक विमा याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून काढण्यात आलेली अधिसूचना होती. ज्या अधिसूचनेच्या आधारे काढण्यात आलेला पीक विमा, त्याच्यामुळे ती रक्कम अतिशय तोकडे अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट होत आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर प्रतीक्षेत असलेला दुसरा मोठा जिल्हा म्हणजे बीड, बीड संभाजीनगर, याच्यानंतर धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं. सहा हजार दोनशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिकाचं वितरण व्हायला सुरू झालेलं आहे. काल देखील आपण याच्याबद्दल अपडेट घेतलेलं होतं. आता याच्यामुळे धुळे जिल्ह्यामध्ये आपण यापूर्वीच सांगितलं होतं की धुळे जिल्ह्यामध्ये पिकाचं कॅल्क्युलेशन व्हायला सुरुवात झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झालेलं होतं अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. आता प्रतीक्षेत आहे जळगाव. जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि वैयक्तिक क्लेम झालेले शेतकरी सुद्धा अद्याप त्यांचं कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे. त्यामुळे नाशिक आणि अहिल्यानगरचं आणखीन एक प्रतीक्षेत आहे. अहिल्यानगरमध्ये आता कितीतरी कॅल्क्युलेशन प्रति प्रक्रिया सुरू आहेत. त्याच्यामध्ये लवकरात लवकर जे काही अपडेट येतील ते अपडेट आपण जाणून घेऊयात. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पॉलिसी रिजेक्ट केल्या जात आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगितलं जातंय की पीक विमा ऑनलाईन वितरणाच्या टाईमला या पॉलिसी रिजेक्ट केल्या जात आहेत आणि त्याची कारणं देखील काही समोर येतात. याच्यामध्ये कांद्याच्या पीक विमाचा जो बोगस पॉलिसी भरण्यात आलेल्या होत्या, क्षेत्र जास्त दाखवणं, पीक पाण्याला क्षेत्र नसणं या कारणास्तव काही पॉलिसी बाद केल्या जात आहेत. एक तर त्याचं महत्त्वाचं कारण होतं ज्याच्याबद्दल मी यापूर्वी सुद्धा एक अपडेट घेतलं होतं की शेतकऱ्यांच्या माध्यमातून पोट खराबाच्या क्षेत्रावरती पीक विमा भरणं, एकदा एक गुंठा जरी पोट खराबाच्या क्षेत्रावरती पीक विमा भरलेला असेल तरी सुद्धा ती पॉलिसी सरसकट बाद केली जात आहे आणि अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात पॉलिसी आता बाद रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. जळगाव आणि जे काही इतर जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये आता कॅल्क्युलेशन लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आहे. नागपूर, चंद्रपूरचे कॅल्क्युलेशन काही प्रमाणात होईल अशी अपेक्षा आहे. आणखीन त्याच्याबद्दल अपडेट आलेले नाहीत. अकोल्यामध्ये कॅल्क्युलेशन सुरू झालेले आहे, त्याचा देखील लवकरात लवकर पीक विमा वितरित होईल अशा प्रकारचे अपडेट आलेले आहे. अमरावतीची अपडेट आल्यानंतर, वर्ध्याची अपडेट आल्यानंतर आपण त्याच्याबद्दलची माहिती घेऊ. परंतु तुर्तास तरी अकोला, अमरावती आणि वर्धा या तिन्ही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना किती पीक विमा मंजूर झालेला आहे याच्याबद्दल आपण यापूर्वीच अपडेट घेतलेली आहे. त्याच अपडेटनुसार त्याच्या निधीसहित शेतकऱ्यांना तो पीक विमा वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यानंतर दुसरं जे काही आहे ते सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये असेल किंवा ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्याप अवेटेड दाखवत आहे, ते मंजूर केल्यानंतर केलं जात आहे, ते त्या प्रतीक्षेत ठेवले जात आहे. त्याच्याबद्दल आणखीन कुठली अपडेट नाही आली तर आपण नक्कीच घेऊयात. आशा करूयात सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील जे त्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम असतील ते मंजूर करून त्यांना देखील पीक विम्याचं वितरण केलं जाईल. परंतु सध्या तरी फक्त आणि फक्त ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आहे त्यांच्यासाठी साधारणपणे एक कोटीच्या आसपासची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. इतर जे काही अपडेट आहे ते आपल्याकडे आलेले नाहीत. ते अपडेट आलेत की आपण ते अपडेट नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज धुळे, नांदेड, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. इतर जे काही अपडेट आपल्याकडे उपलब्ध होतील ते ते आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी तुमच्या जिल्ह्याला किती पीक विमा मंजूर झालेला आहे हे जर माहीत नसेल, पाहिले नसेल तर नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. तो कोणत्या प्रकारामध्ये मंजूर झालेला आहे हे तुम्हाला समजेल आणि जिल्ह्याचा जरी मंजूर झाला असेल तरी तुमचा पीक विमा आहे की नाही हे माहीत नसेल तर ते देखील आपण स्वतः स्वतःच्या माध्यमातून कसं पाहायचं हे देखील आपण माहिती घेतली आहे, ते देखील पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.